Satish Bhosle याने तस्करी केलेल्या हरणांचे मटण सुरेश धसांना जाते, असा खळबळजनक आरोप TP Munde यांनी केला. गावकऱ्यांसह ओबीसी नेत्यांचं शिष्टमंडळ मुख्यमंत्र्यांना भेटणार असल्याची माहिती मुंडे यांनी दिली. भाजपा आमदार सुरेश धस आणि सतीश उर्फ khokya bhosle यांच्या विरोधात रविवारी शिरूरमध्ये भव्य मोर्चाचे आयोजन करण्यात आले आहे. शिरूर तालुक्यातील सतीश उर्फ khokya bhosle यांनी मारलेल्या हरणांचे मटण सुरेश धस यांना पोहोच केले जाते, म्हणून सतीश भोसलेवरती गुन्हा दाखल होत नाही. 4-2 किलोचा डबा भरून सुरेश धसांना घेऊन जायचं, अशा प्रकारे जर होत असेल तर सतीश भोसलेवर कसा गुन्हा दाखल होईल? या गंभीर प्रकरणासंदर्भात मी वनमंत्र्यांना तर भेटणारच आहे, मात्र त्यांच्या बॉसला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची मी विशेष भेट घेणार आहे, असं TP Munde यांनी सांगितलं. मंगळवारी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेणार आहे. शिष्टमंडळासोबत ही भेट असणार आहे. हरण तस्करीमध्ये सुरेश धस देखील सह आरोपी झाले पाहिजेत. हे दुसऱ्यांना म्हणतात आका, हे तर आकाचे आका आहेत. वाल्मिक कराडांपेक्षा जास्त गुन्हेगार सुरेश धसांकडे आहेत. हरिण, डुक्कर आणि अन्य वन्य प्राण्यांची तस्करी करणे याच्यावर बंदी असताना तस्करी कशी केली जाते? अशा प्रकारचे लोक ठेवून तस्करी करायला लावतो. मुख्यतः पहिल्यांदा सुरेश धसांवर गुन्हा दाखल झाला पाहिजे, अशी मागणी ओबीसी नेते TP Munde यांनी केली आहे. जिल्ह्यात आकाची गँग जेलमध्ये गेली, पण आता नवा खोक्या उदयाला आला. अमानुष मारहाण करणाऱ्या गावगुंडाची दहशत महाराष्ट्रासमोर आली. आता त्याचे अनेक काळे कारनामे उघड होत आहेत. राजकीय वरद हस्ताने पोचलेल्या खोक्यावर आज 2 गुन्हे दाखल झाले, पण त्याला अटक कधी होणार आणि मोका कधी लागणार हा प्रश्न आहे. तो हेलिकॉप्टरने फिरतो, तो पैशांची बंडल उडवतो, तो 5 स्टार हॉटेलमध्ये राहतो, तो गाड्यांच्या ताफ्यात फिरतो, तो बीडचा गोल्डन मॅन आहे. बीड जिल्ह्यातल्या गावगुंडाचा हा स्वॅग पाहून महाराष्ट्र अचंबित झाला. सत्ता, पैसा आणि दहशतीच्या बळावर हा गावगुंड खोक्या हैवान बनून लोकांच्या जीवावर उठलाय. त्याने केलेल्या अमानुष मारहाणीचा काळीज पिळवटून टाकणारा व्हिडिओ काल व्हायरल झाला आणि पोचलेल्या ह्या गुंडाचं क्रौर्य महाराष्ट्राच्या समोर आलं. त्याने एका व्यक्तीच्या तळपायावर बॅटने अमानुषपणे मारहाण केली. खोक्याने ज्याला मारलं तो जिवंत आहे की मेला हे कोणालाच माहिती नाही. त्याचा शोध घेणं गरजेचं आहे. दरम्यान पोलिसांनी या व्हिडिओची दखल घेत त्याच्यावर गुन्हा दाखल केला. आठवड्याभरापूर्वीच खोक्याने एका व्यक्तीवर जीवघेणा हल्ला केला. भेदरलेली ती व्यक्ती रुग्णालयात जीवन मरण्याची लढाई लढते. त्याचे समोरील 8 दात पडले आहेत. त्याच्यावर हत्येचा प्रयत्नासह अनेक गंभीर गुन्हे दाखल आहेत, पण त्याच्यासाठी जणू ते मेडलच आहे. हत्या, हत्येचा प्रयत्न, मारहाण, प्राणघातक हल्ला, जबरदस्तीने संपत्ती मिळवणं, धमकी देणं, फसवणूक, खोटी कागदपत्र बनवणं, खोटे पुरावे सादर करणं असे अनेक काळे कारनाम्यांची बदनाम असलेला नामचीन गुंड खोक्या भाजपचे आमदार सुरेश धस यांचा निकटवर्ती आहे. शिवाय त्याला राजकीय पदांची संरक्षणाची कवच कुंडल आहे. तो भाजपचा पदाधिकारी आहे.